नमस्कार मंडळी, आज आम्ही शेतात आलेलो आहे. शेतात येण्याचं प्रयोजन म्हणजे आज आम्ही खास काहीतरी शोधण्यासाठी आलो आहे. शोधायचं आहे ते म्हणजे आपल्याला बुटमृग नावाचा जो प्रकार असतोय, जो गाजर किंवा बीट या प्रकारात मोडणाराच प्रकार असतोय, ते आपल्याला कुठं सापडतंय का बघायचं आहे. आणि ते शक्यतो आपल्याला चिव्याची बेटं वगैरे असतात किंवा खास करून गवती रानात ते आपल्याला भेटतंय, त्यामुळे ते कुठं सापडतंय का बघायचं आहे. आणि ते शोधण्यासाठी माझ्याबरोबर आता माझी मुलं पण आलेली आहेत. माझा मुलगा अथर्व, वैभवी आणि मुलगी वैभवी पण आलेली आहे माझ्याबरोबर. आणि काय जाताना वाटत काय दिसतंय का मी बघणार आहे. आता मी घसार या आमच्या शेतात आलेलो आहे. पाऊस हलकासाच चालू आहे आता सध्या, फार लय मोठा पण नाही. बघूया आपल्याला ते बुटमुरगळ जे आहेत ते सापडतात का बघूया. त्याचा खास असा वेल असतोय तो म्हणजे चवळीच्या शेंगा जशा असतात त्या शेंगाच्या झाडाला जशी पानं असतात तशाच प्रकारची पानं त्या वेलाला असतात. मग ते वेल आता आपल्याला कुठं सापडतोय का बघूया. मंडळी जरा फिरायला लागल पण सापडल. आता एक दोन ठिकाणी दिसला होता पण तिथं आम्ही काय फारसं बघितलेलं नाही. आता पाय आमचं निष्ठायला लागल्या. आता आम्ही घसारटेला आहे, घसार नावाच्या शेतात आलोय. तर मंडळी आता गवत आता बऱ्यापैकी वाढलेलं आहे, ते आता आम्ही तुम्हाला दावतो. आता वैभवी पडशीला शिस्तीत या. तर मंडळी आता मी बऱ्याच खाली आलेलो आहे आणि आमचे आता भाताची शेती आम्ही तुम्हाला जाता जाता दाखवतो. हे आमचं घसार नावाचं शेत आहे. इथं आमचं आमच्या भावकीतल्या लोकांचं शेत आहे आणि इथं रोपासाठी हे भात ठेवलेलं आहे. तर मंडळी आपण आता भाताच्या शेतातून चाललोय, ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे तिकडं. आता या भाताच्या रानात लागवड मारलेली दिसते आपल्याला. आमच्या दादानी परवा इथं लागवड मारलेला आहे युरिया, आणि भात पण आता बऱ्यापैकी आलंय. ईत दीड इतीच्या उंची एवढा आलेला आहे आणि पाऊस पण बराच चांगला झाल्यामुळं हे खत टाकलेलं आहे. आणि तुम्ही आता पाहू शकताय, जाता जाता तुम्हाला मी Panhala बुरुज दाखवतोय, वारणा बुरुज. माझ्या पाठीमागावरती डोक्याच्या वरती दिसतोय तो बुरुज आहे. आणि आता आपल्याला मोरांचा आवाज पण येत आहे.
इथं मोर रोज भेटतात आम्हाला बघायला, पण आता झाडात असल्यामुळे मी इथं तुम्हाला दाखवू शकत नाही. मोराचा व्हिडिओसुद्धा मी एक दोन टाकलेले आहेत माझ्या चॅनेलवर, ते तुम्ही बघू शकताय. तर मंडळी बघू शकता आता रानात पाणी किती आहे. आता थोडंसं पाऊस बारीक आलेला आहे नकळत. आणि हा खालचा भाग तुम्हाला मी दाखवतो, नावली, पैजारवाडी, देवाळे हा इकडचा भाग माझ्या पाठीमागं दिसत आहे. आणि पावसाळ्यातलं जे व्हिडिओज आहे, हिरवाईने नटलेला जो प्रदेश आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. हे निलगिरीची झाडं, मागं पडलेलं धुकं, धुकं म्हणजेच तो पाऊसच आहे एक प्रकारचा, बारीक एकदम पडणारा लांब त्या ठिकाणी. वातावरण एकदम मस्त आहे, तुम्ही बघू शकताय. फिरायला एक वेगळीच मजा येते. मंडळी मी आता आलेलो आहे त्या ठिकाणी. आता मोर लांडोर आपल्याला दिसत आहेत. पावसाळ्यातले दृश्य बघायला एकदम चांगले असतात. तुम्हाला मी दाखवण्याचा जवळ जाऊन प्रयत्न करतो, पण आपण जवळ गेलं की ते लांबच पळायला चालू करतात भीतीपोटी. हे बघा, आपल्याला बघून ते दूरवर जाण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता पाऊस पण आलेला आहे आणि मोर आता इथून फिरत आहेत. आम्ही आलेलीची चाहूल लागल्यामुळे ते आता आमच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत आहेत. एकदम मस्त वाटतंय बघायला आणि फिरायला. पाऊस आता वाढायला लागलाय. पाऊस आता पहिल्यापेक्षा आता प्रमाण वाढलंय. Panhala गडाकडं थोडंसं दुःख पडल्यासारखं दिसतंय. पायात बघत या तर वैभव. मंडळी बघू शकताय आमच्या पुढ्यात वाढलेलं गवत तुम्हाला दाखवतो.
आणि ही आमच्या चुलत भावाची आंब्याची बाग आहे. आंबे उन्हाळ्यात आम्ही इथले भरपूर खाल्ले आणि आंबं खायचा सीझन काय वेगळाच असतोय, त्यामुळं आम्हाला आंबं फारसं काय विकत घ्यावं लागत नाही. ही बघा, इथं उन्हाळ्यात अक्षरशः हाताला आंबं येतात. इथं आंब्याची अशी लागवडच केलेली आहे 15-20 फुटाच्या अशा अंतरावर. हे आलासा का?
हा.
आता इथं वेगवेगळ्या प्रकारची झाडं पण वाढलेली आहेत. काय फुलांची झाडं किंवा फुल वनस्पती सुद्धा इथं बघायला मिळते. ते आपण मी तुम्हाला काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता आपण ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी आता जवळपास पोहोचलेलोच आहे. तर मंडळी, आता आपण मठ या आमच्या मठ नावाचं जे शेत आहे त्या ठिकाणी आलोय. आता या ठिकाणी पूर्वी वस्ती होती असे म्हणतात आणि या ठिकाणी स्वयंभू असं रेवणसिद्धचं मंदिर सुद्धा आहे. ते सुद्धा मी तुम्हाला वरून काय थोडक्यात दिसतंय का ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता पावसाळ्यात चाललोय पण पाय निसटायला लागले, त्यामुळे जरा जपूनच चालायला लागत आहे. इथं भुईमुंग बघा केवढा वाढलाय आणि भुईमुंग चांगला आलाय. तर मंडळी, इथं बघा हे रेवणसिद्धचं मंदिर आहे, स्वयंभू मंदिर आहे. म्हणजे इथं महादेवाच्या पिंडी, नंदी असं सापडलेलं आहे आमच्या आईवडिलांना आणि त्या ठिकाणी आता मंदिराची उभारणी केलेली आहे. आणि हे आमचं मठ नावाचं शेत आहे. काही आंब्याची झाडं पण आहेत इथं आमची. इथं भरपूर प्रकारची झाडं होती. आणि इथून खाली बघू शकता वारणा परिसर संपूर्ण इथून दिसतोय या टेकडावरनं. तर मंडळी, आता आपल्याला इथं पहिल्यांदाच हा वेल दिसलेला आहे. याची पानं आपण बघू शकतोय, चवळीच्या पानासारखी थोडीफार असते आणि याचा वेल थोडासा तांबूस असा असतोय.
आणि याला खाली मोठं असं फळ असतंय. आता ह्याचं मूळ नेमकं कुठं आहे ते आपल्याला शोधायला लागतंय. म्हणजे मुळाशी आपल्याला ते बीटासारखं असणारं जे जो फळ असतंय ते आपल्याला या ठिकाणी सापडते. तर त्यासाठी आता आम्ही हा विळा कुदळ घेऊन आलेला आहेच. आता आपण प्रत्यक्ष ते उकरून काढून बघूया कसं असतंय, ते सापडतंय का बघूया. आपल्याला इथं वेल दिसलेला आहे, ते वेलाचं मूळ शोधायला लागतं आपल्याला. पहिल्यांदा नाजूकपणे काढायला लागते, वेल सोडून चालत नाही. त्याशिवाय आपल्याला फळ कुठं आहे नेमकं मातीत ते दिसत नाही. काही वेळेला बराच खोल असतं हे फळ. नाही, ह्याचं फळ नाही झालेलं मोठं किंवा हे होऊन गेलेलं आहे. हा असा वेल पकडून त्याचा शेवट शोधायला लागतोय. तिथं अजून आहे. अरे अरे. तर मंडळी बघू शकता इथे हे फळ कशा पद्धतीने आहे. थोडं तुटून निघलंय आणि खायला अतिशय गोड आहे. गोड म्हणजे अगदी साखरेसारखं असतंय असं काय नाही. ह्याचा थोडा वेल आता तुटलेला आहे. तेव्हा यातला जो पांढरा जो भाग आहे तो खायला अतिशय चांगला असतोय. पण मंडळी हे बघूनच खायला लागतंय. असंच काहीतरी वेगळं वेल असते त्यासनी, अशीच काहीतरी फळं असतात, त्यामुळं माहितगार असणं गरजेचं आहे.
हे आता थोड्या वेळानं आम्ही पाण्यात चकचकीत धुणार आहे, वरची साल काढणार आहे, नंतर आम्ही खाणार आहे. आणखी काय सापडतात का बघूया इथंच. हे आता आपण जे काढलेलं आहे पहिलं, त्याच्याबरोबर हे आणखीन एक सापडलेलं आहे त्याच्याबरोबर. ते आता मातीत होतं, हे मला आत्ता दिसलं. तर मंडळी, याचा मी वेल तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो. तांबूस असा वेल असतो आणि ह्याची पानं बघा, आता पानं थोडी किडलेली आहेत त्यामुळे एवढी व्यवस्थित दिसत नाही. चवळीच्या पानासारखी सेम असतात. वेल भरपूर लांबडा असतोय. हे बघा, बघितलं मंडळी, ही फळं अजून सुद्धा मोठी होत्यात. बघूया आता तसं सापडतंय का. आम्ही सापडलं तर तुम्हाला दाखवतो. मूळ कुणीकडे आहे ते पहिल्यांदा शोधावं लागतंय. हा इकडे शेंडा आहे आणि हे इकडे मूळ आहे, त्यामुळे आता मुळाच्या भागाकडे आपण आता उकराय चालू करायचं आहे. जपून काढायला लागते म्हणजे सापडते बऱ्यापैकी. जरा लांबूनच मी उकरतो म्हणजे ते तुटणार नाही त्याच्यामुळे. याची काळजी जरा घेऊया आपण. हे भरपूर खोलवर आहे बहुतेक, अजून तर काय दिसेना झालं. बघूया. नाही नाही, याला आहे थोडं छोटा आहे दादा, बघू शकताय छोटा आहे याचं फळ हे. अरे शेंडा तुटला, ठीक आहे, काय अडचण नाही. बघा इथे आणखी एक सापडलेला आहे वरच्यावरच.
हे एकदम छोटा आहे, त्याला बाजूला मी ठेवतो. तर मंडळी आता इथं पण दोन वेल आहेत, हे पाहू शकताय, दोन वेल आहे. आता ह्याला केवढं मोठं आहेत बघूया. मंडळी हे खास करून पावसाळ्यातच भेटतात, इतर वेळी दिसत नाही. हा इथं आहे बघा, दिसायला लागलंय मला. हे बघा असं गल असते. हे बघा असं मोठं असतात काय काय फळं, पण आता आपल्याला ते सापडलेलं नाही, त्यामुळे मी तुम्हाला ते दाखवू शकत नाही. हे दुसऱ्या वेलाचं आहे, एकदम बारीक आहे, पण ते सुद्धा आपण खाऊ शकतोय. माती असल्यामुळे आता लगेच तुम्हाला दिसणार नाही स्पष्ट. हे बघा इथं आहे. हे बघा सापडले. आता छोट्या स्वरूपात आहे. आता इथं जागा भरपूर मोकळी आहे, त्यामुळे मी हे बघा इथे एक सापडलं आणखी, याचा आणखी एक वेल होता इथं. हे भारी असं गोल मोठं फळ असते दादा हे. आता हे छोट्या प्रमाणात आहे. हा आत्ता सापडलं बघा दादा, तुम्हाला दाखवण्यासाठी खास. इकडे बघू शकताय दादा, हे बघा. हा असा वेल होतोय आणि हे आपलं बीट मुरगळ.
दादानो, हा आपल्याला बाहेरच्या बाहेरच न उकरता सापडलेला आहे. बघू शकता, सहज याचा वेल पाहिला आणि वरच्यावरच हे बीट सापडलेला आहे. बुट मुरगुळा आम्ही म्हणतोय तो. साधारण असाच आकार असतोय आणि काय काय फळं अशी मोठी असतात. आता ही छोटे आहेत, त्यामुळे खायला आम्हाला जरा कमीच पडणार आहेत तशी. हे आमच्याकडे याला बुट मुरगुळ म्हणतात. हे अशी गोल असतात. आता जे आम्हाला जे सापडले आहेत ती ह्या लहान आकारात सापडल्यात. याच्यापेक्षा एक एक असलं असलं मोठं सापडतंय ना. सापडल्या ती ठीक आहे, जरा आम्ही बहुतेक लेट झालो आहे, त्याचा हंगाम पुढं गेला आहे. आणि हे बघू शकताय, लांबीला भरपूर मोठा आहे. आता आपण हे धुवून घेऊया या विहिरीत. ही आमची विहीर बघू शकताय. परवा या ठिकाणी आमच्या घरातली परडी सोडलेली आहे. पाणी एकदम स्वच्छ आहे. विहीर एकदम तुडुंब भरली आहे. एक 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 करून मी धुवून घेतो. पहिल्यांदा मोठी मोठी माती काढतो मी, नाही तर आत कुठं तरी पडायचं. पाऊस मोठा आला बहुतेक. हे असं स्वच्छ करून घेतो. ही बघा, एक दोन फळं चांगली घावलीत आम्हाला. याला छोट्या छोट्या अशा गाठी असतात. त्या गाठीच्या वरची साल काढून आपण ते आता खायचं आहे. हे बघा, बारीक गाठी असतात. अजून इकडे दोन तीन आहेत छोटे.
आता माती असल्यामुळे ह्याला चांगलं धुवून घ्यायचोय. जेवढं जेवढं जास्त निघेल त्याचा प्रयत्न करतोय मी. असा हा आत त्याचा मांसल भाग पांढरा असतोय. बघा, चक्क केलेत आता मी. हे जरा आणखी दोन चक्क करतो. 1 2 3 2 5 5 6 7 8 8 9 10 11 12 12 सापडल्यात सध्या, लहान मोठी. तुम्ही बघू शकता. तर मंडळी, आता आम्ही हे खाण्यासाठी प्रयत्न करणार आहे. हिची पहिल्यांदा साल अशी निघते का बघतो. हे सोलणं आणलंय घरातनं, आता निघायला लागल्या दादा. ही अशी पहिल्यांदाच मी ही जी साल काढायला लागलोय. हे बघा, असं आत छोटं असल्यामुळे हातात धरायला येईना झाले. मी दादा हातानंच काढतो, म्हणजे फास्ट होईल. हे बघा, अशी साल त्यावेळी पटपट पण निघते. आतला भाग बघितला का तुम्ही? हा पांढरा मांसल असतो एकदम असा मऊ. तर दादानं जी आता साल बऱ्यापैकी आता काढलेली आहे आणि आता खाण्यासाठी तयार आहे. याला परत एकदा आपण धुवून घेऊ आणि खाऊ. अगदी छोटं असल्यामुळे ते ही सोलणी काय ह्याला लावाईना झाल्या, ते आता मी नकानच काढतो. हे आता दुसरं घेतलं मी या ठिकाणी. हे बघा, एकदा याची बाजू व्यवस्थित सापडली की पटपट निघायला चालू होते.
हे बघा. अशा तऱ्हेने सर्व फळांची साल आपण येथे काढून घेऊया. हे बघा, अतिशय पांढरं शुभ्र असते असं आत. आणि आता हे चांगल्यापैकी सोलून निघत आहे. ही बाजू मी धरतो आता. परत एकदा दादा मी धुवून घेतल्यात सगळी. तर मंडळी आता बघू शकताय, हे बूट मुरगळ जे आहेत ते आम्ही प्रत्येकाला 2-3 2-3 असं सापडल्यात आणि ते आता आम्ही धुवून घेतल्यात आणि ते आता आम्ही खायला चालू करणार आहे आणि तिची आता मजा आम्ही घेणार आहे. आता हिची चव कशी असते ती मुलंच माझी सांगतील. चला तर खायला सुरुवात करूया. एकदम मस्त, चवीला लय भारी आहे. मी आता हे सगळंच खाणार आहे बघा. एकदम मऊ आहे खायला आणि ही चव कुठं परत मिळणार नाही. गाजरासारखं म्हणा किंवा बीटासारखाच हा प्रकार आहे आणि ही पावसाळ्यातच मिळते दादानो. वैभवी, कसं काय वाटलं तुला?
छान.
आणि अथर्व तुला?
गोड.
गोड आहे, ठीक आहे. आणि खायला पौष्टिक देखील असते, त्यामुळे पावसाळ्यात खायला चांगलं असते. हा आतला सगळा गाभा हा पांढराच असतोय. सध्या आम्हाला कमी सापडले पण ठीक आहे, आम्ही समाधानी आहोत. आजचा प्रयत्न आमचा चांगला आहे, आल्यासारखं सापडलं तरी. तर मंडळी, असेच आम्ही व्हिडिओ करत राहणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा व हा अनुभव कसा वाटला, तुमचाही गावाकडील अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.